नमस्कार. Lagnanantr hoilch prem या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आता जीवाने नंदिनीला खुश करण्यासाठी गजरे आणलेले असतात, पण ते गजऱ्यांचं रहस्य म्हणजे आता असं झालेलं असतं की रम्याला आणि मानिनीला समजतं की हे जीवाने नंदिनीसाठी आणलेले असतात. त्यांच्यासमोर ते उघडकीस येतं. जीवाने आता पत्र लिहिलेलं असतं, ते पत्र पण आता मानिनी आणि रम्याच्या समोर येतं. तेव्हा आता मानिनी म्हणते, काय रे तुम्ही घरातल्या घरात पत्र लव लेटर असे काय लिहिता आहे, तुम्हाला बोलता नाही येत का एकमेकांशी? तेव्हा आता जीवाचं तर पप होऊन जाते, कारण जीवाला समजतं की नंदिनीने अजून हे पत्र वाचलेलं नाही आहे. तर आता इकडे रम्या म्हणते, काय गं तुझ्यासाठी गजरे आणले न तुझ्या नवऱ्याने, मग लाव की तूच, आम्हाला कशाला देते? पण नंदिनी म्हणते, नाही नाही घ्या तुमच्यासाठी, एवढे गजरे मी लावणार आहे का हो तुम्ही, मग एवढे का गजरे आणले, घ्या आई तुम्ही पण घ्या, रम्या तू पण घे, तू पण लाव. पण जबरदस्ती आता नंदिनी त्यांच्या हातावर आता गजरा टेकवते. तर आता तिथून नंदिनी म्हणते, ठीक आहे चला मी येते जरा मला काम आहे. तर आता त्यांच्या देखत ती आता गजरा लावते, केसांमध्ये माळते छान. आणि मग नंतर रूममध्ये गेल्यावर त्या ठिकाणी जीवासुद्धा येतो. तर आता नंदिनी जीवाच्या हातामध्ये तो गजरा काढते आणि त्याच्या हातात टेकवते आणि म्हणते, हा घ्या तुमचा गजरा, मला गोड बोलू नका तुम्ही, मला लवकरात लवकर मोकळं करा. गजरा देऊन गजरा लावून काही मन स्वच्छ होत नाही आणि रागसुद्धा जात नाही. असं जर कधी झालं असतं तर किती तुटलेले लग्न जोडले गेले असते. तेव्हा आता नंदिनी त्याच्या हातामध्ये गजरा टेकवते आणि हात जोडून म्हणते की हे बघा मला लवकरात लवकर मोकळं करा, मला घटस्फोट द्या प्लीज, असं म्हणून ती आता हात जोडून त्याच्याकडे विनंती करत असते. तेव्हा आता जीवा म्हणतो, नेमका आजच गोंधळ घालायचा होता सगळा, आजचा दिवस पहिला दिवस होता तो आज असाच गेला, वाया गेला. तेव्हा आता नंदिनी म्हणते, आता फक्त 6 दिवसच राहिले आहे, लवकरात लवकर मला घटस्फोट द्या, असं म्हणून आता जीवाला खूप वाईट वाटत असतं नंदिनीचं बोलणं. आता जीवा पुढे काय करणार, जीवा आता घटस्फोट देणार का नंदिनीला, आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.